नमस्कार माझ्या विदर्भाच्या मैत्रिणींनो, तर आज आहे आषाढी एकादशी आणि त्यानिमित्त आपण बनवणार आहोत उपवासाचे वडे. त्यासाठी काय काय लागतं चला तर पाहूया. सर्वात आधी मी घेतलेला आहे साबुदाणा आणि तो आपल्याला प्रथम 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. हलकासर भाजून घ्यायचा आहे, जास्त पण भाजून घ्यायचा नाही आहे. काळवटला असा तो आपल्याला करायचा नाही आहे. 5 मिनिटं मीडियम हीटवर आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी तो मिक्सरमधून बारीक काढून घेतलेला आहे, थोडा जाडसर बारीक असा आहे. आणि त्यानंतर भगर घेतलेला आहे. विदर्भातील लेडीज तरी जनरली याला भगर म्हणूनच ओळखतात, पण काही ठिकाणी मी याचं नाव रागी असं सुद्धा ऐकलेलं आहे. भगर आपण छान एका बाऊलमध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये आपण भगर घेणार आहे तेवढाच मी मोजून साबुदाणासुद्धा घेतलेला आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये 2 वाटी जे बाऊल आपण घेतलेले होते तेवढे 2 ते 2.5 बाऊल मी पाणी घेतलं. त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकून दिलेलं आहे. तिखट आणि मीठ याला छान उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये जे आपला साबुदाणा आणि रागी आहे तो मिक्स केलेला आहे. बघा, आधी मी सर्वात आधी 5 मिनटं साबुदाणा टाकला आणि तो छान होऊ दिलेला आहे 5 मिनटं, आणि त्याच्यानंतर रागी होऊ दिलेली आहे, कारण साबुदाणा हा रागीच्या तुलनेमध्ये फार कडक असतो, त्याच्यामुळे मी आधी साबुदाणा ॲड केला. हे कंटिन्यू ढवळत राहायचं, कारण जे आहे बुडाला चिपकायचे चान्सेस खूप जास्त असतात, त्यामुळे मी ते सतत हलवण्याचा प्रयत्न करते आणि छान घट्ट येईपर्यंत म्हणजे घट्ट गोळा बनेपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे. त्याच्यामधलं पाणी पूर्ण रागी आणि साबुदाणा ॲब्सॉर्ब करेपर्यंत आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. त्यानंतर बघा, आपलं जे आहे रागी आणि साबुदाण्याचे मिश्रण पूर्णपणे एकत्र झालेलं आहे. पूर्ण बाइंडिंग जबरदस्त अशी आलेली आहे आपल्या मिश्रणाला. तर आता आपण त्याचे वडे बनवून ते तळायला घेऊयात. आधी मैत्रिणींनो, तुम्हाला एक सांगायचे विसरले मी की या बॅटरमध्ये मी आणखी म्हणजेच भगर आणि हे जे साबुदाण्याचं बॅटर आहे यामध्ये मी आणखी थोड्या प्रमाणामध्ये शेंगदाणा कूटसुद्धा ॲड केलेला आहे आणि ते छान प्रकारे मळून घ्यायचं आहे 5-10 मिनटं. हे प्रकार आपल्या मिश्रणाचा असा छान प्रकारे गोळा घ्यायचा आहे आणि खाली आपण एक पन्नी घेतलेली आहे, थोडा पाण्याचा हात घेऊन घ्यायचा आहे आणि आपले वडे आपण थापायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे छान शेप तुम्ही कुठलाही देऊ शकता, ॲज पर your choice. तुम्हाला जो वाटेल तो शेप तुम्ही द्या. माझ्या घरी तरी मी जनरली गोलच आकाराचे आपण ज्याप्रमाणे उडदाच्या डाळीचे वडे बनवतो अगदी त्याप्रमाणेच मी हे सुद्धा वडे करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते. माझ्या मुलांना त्रिकोणी वडे जे असतात, म्हणजे आपण म्हणतो एका वड्याचे आपण 4 करतो गोल वड्याचे, तसे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये खाल्ले जातात. मुलांच्या हिशोबानुसार ते आणि मिस्टरांच्या हिशोबानुसार तर आपण मोठाच वडा, गोलाकार असा वडा मी नेहमी काढत असते. तुम्ही कसा करता हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि हे बघा, मी कढईमध्ये तेल आधीच टाकलेलं होतं. तेल फार प्रमाणे छान अगदी तापलेलं आहे, कडक तेल होऊ द्यायचं आहे आणि आपला वडा त्यामध्ये सोडल्यानंतर तो कडक होऊ तळून घ्यायचा आहे आपल्याला. वड्याला जास्त आपल्याला फ्लेम द्यायची नाही आहे, कारण आपला वडा हा नरम राहायला नको, तर तो एकदम क्रंची करकरीत असा बनायला हवा, नाहीतर वडा बनल्यानंतर काही तासानंतरच तो एकदम लूज पडतो. तर वडा हा तसा होणार नाही. हे बघा माझे वडे किती छान झालेले आहे. आता तुम्हाला मी ते ब्रेक करून दाखवते की किती क्रंची आणि बघा वरून कसा आवाज येत आहे त्याच्यामधनं, एकदम छान कडक. आणि हे तुम्ही दह्यासोबत किंवा इतर काही जे तुम्ही घेत असाल उपवासाला त्याच्यासोबतसुद्धा.